AJ चा बर्थडे, Leela घालणार पुन्हा एकदा नवीन घोळ. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच AJ आणि लीलाचं प्रेम सुद्धा फुलताना दिसतंय. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे. AJ चा बर्थडे आहे आणि याच निमित्ताने Leela AJ ला सरप्राईज देण्याचा प्लान करते. रात्री 12 वाजता ती केक घेऊन येते. AJ ला अचानक जाग येते. AJ लीलाला शोधत असतो तेव्हा Leela समोर येते आणि त्याला विश करते. त्याला म्हणते हॅपी बर्थडे AJ. तिच्या हातात केक असतो. ती AJ पर्यंत पोहोचतच असते की ती धडपडते आणि तो केक जाऊन AJ च्या तोंडावरच लागतो. AJ चं तोंड सगळं केकने भरतं आणि हे सगळं पाहून AJ ला खूप राग येतो. AJ आणि Leela दोघांना त्यांची पहिली भेट आठवते, जिथे AJ च्या तोंडावर लीलाने केक फासलं होतं. पुन्हा एकदा तो सीन रिक्रिएट होताना दिसलाय. AJ हे सगळं बघून लीलावर खूप भडकतो आणि तिला म्हणतो की तुला कोणतीच गोष्ट कधी चांगली आणि व्यवस्थित करता येत नाही. Leela मान खाली घालते आणि AJ ला खूप सॉरी सुद्धा म्हणते, पण AJ तिचं काहीच ऐकत नाही. इकडे लीलाचं लक्ष नसताना बघून AJ स्वतःच्या तोंडावरचा केक घेतो आणि तोच लीलाला लावतो आणि हसायला लागतो. तेव्हा Leela त्याला विचारते, तुम्ही चिडला नाहीत ना? I am really sorry. तेव्हा AJ तिला म्हणतो की AJ असता तर चिडला असता, पण हा अभि कसा चिडेल तुझ्यावर? आणि तो लीलाला आपल्या जवळ घेतो. तर AJ चा बर्थडे आहे, लीलाने गोळ घातलाय, पण AJ ने पुन्हा एकदा सगळे सिच्युएशन सांभाळून घेतलेली आहे आणि एकीकडे दोघांचं प्रेम फुलताना दिसतंय. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की ही प्रेम कहाणी काय वळण घेणार आणि AJ लीलाचा बर्थडे आणि Leela AJ चा बर्थडे कसा सेलिब्रेट करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.